दापोली साई रिसोर्ट घोटाळा, ईडी ने आज सदानंद कदमची अटक केली आहे. अब तेरा क्या होगा अनिल परब?
सोमय्या दगड तो घेऊन जात होता ना हातोडा, आता हा हातोडा उलटा कोर्टाने त्याच्या टाळक्यात आणलेला आहे. न्यायमूर्ती ओक साहेबांनी दोनच प्रश्न विचारले की या प्रकरणात गुन्हा काय, प्रोसीड ऑफ क्राईम काय आणि तुम्ही यांना इतके दिवस आतमध्ये का ठेवलं. त्यावर ईडीच्या वकिलांनी शरणागती पत्करली आणि त्यांनी सांगितलं आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नाही, तुम्ही त्यांना सोडून द्या. यावरती अकरा महिने कशासाठी ठेवलं हा प्रश्न निर्माण झाला. कोर्टाने स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की सरकारी यंत्रणांचा गैरवापर कसा केला जातो हे या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आलेलं आहे. म्हणजे जर त्याच्यात असं विचारलं कोर्टाने, उद्या जर अनिल परब किंवा सदानंद कदम यांनी पक्ष बदलला तर हे सगळं कायदेशीर होईल का? कोर्टाने सरकारी वकिलांना फार झापला आणि सांगितलं आम्हाला हा पूर्ण अहवाल आहे. एका केंद्रीय मंत्र्याचा बंगला पाण्यात आहे. कोर्टाने काल असंही सांगितलं आम्हाला ते माहिती आहे, परंतु तुम्ही सोयीस्कररित्या तुम्हाला ज्यांना त्रास द्यायचा आहे तेवढ्याच लोकांची प्रकरणं फक्त घेऊन पुढे जात आहे. ही कोर्टाची कालची ऑब्झर्वेशन होती.
इकडे जे आरोप झाले त्यांच्या संदर्भात आपण काही मानहानीचा गुन्हा किंवा पुढचं काही कोर्टाला
मी मानहानीचा तर दावा केलेलाच आहे, मी शंभर कोटीचा दावा केलेला आहे. आता एक तर शंभर कोटी त्यांनी द्यावं, नाही तर पुन्हा एकदा कपडे उतरवायला मी तयार आहेच. की माझा जो दावा आहे त्यांच्यावरती मानहानीचा तो आता याच्या पुढे सुरू होईल. मी माझ्या दाव्याला आता पुन्हा एकदा सुरुवात करीन आणि किरीट सोमय्याकडनं शंभर कोटी वसूल करीन. मी हे पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की त्याने तेवढी तयारी करून ठेवावी मला पैसे देण्याची किंवा नाक घासून माफी मागण्याची. तो तर निर्लज्ज आहे, मागेल पण कदाचित.